मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील पहिल्या कसोटीत Ravindra Jadejaने कपिल देव यांचा विक्रम मोडून काढला आहे. यामुळे तो जगातील चौथा तर पहिला भारतीय ठरला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. Ravindra Jadejaच्या नावावर कसोटी क्रिकेटमध्ये तीनशेहून अधिक गडी बाद करण्याची नोंद आहे. आता दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या सामन्यात त्याने कसोटी क्रिकेटमध्ये चार हजार धावा पूर्ण करण्याचा पराक्रम केला आहे. यासह तो कसोटी क्रिकेटमध्ये तीनशेहून अधिक गडी बाद करणारा आणि चार हजारहून अधिक धावा करणारा जगातील चौथा अष्टपैलू खेळाडू ठरला आहे. या विक्रमाच्या यादीत कपिल देव, इयान बॉथम आणि डॅनियल विटोरीसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश आहे. कसोटी क्रिकेटमध्ये तो सर्वात जलद चार हजार धावांचा पल्ला गाठणारा आणि तीनशेहून अधिक गडी बाद करणारा भारतीय अष्टपैलू खेळाडू ठरला आहे. तर जगातील दुसरा अष्टपैलू खेळाडू ठरला आहे. हा पराक्रम त्याने आपल्या सत्याऐंशीव्या सामन्यात करून दाखवला आहे. तर अव्वल स्थानी असलेल्या इयान बॉथम यांनी बहात्तर सामन्यात अशी कामगिरी केली होती. ही आत्ताची मोठी बातमी.